Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता पावणे दहा वाजलेले. I think me last व्हिडिओमध्ये सांगितलं, आम्ही डॉक्टरांकडे गेले होतो, तर त्यांचं म्हणणं मला जी पण लेग पेन आहे because of vitamin deficiency, B twelve deficiency, त्याच्यामुळे माझे पाय दुखतात. तर बीटा विटामिन डी आणि बी ट्वेल्व डेफि डेफिशियन्सी मला पहिल्यापासूनच आहे आणि त्याच्यामुळे माझं पाय दुखतात असं डॉक्टरांनी सांगितलं. डॉक्टरांनी तर मला कॉम्प्लिमेंट देखील दिला. त्यांचं म्हणणं तुमचा स्पाईन जो आहे तो अठरा वर्षाच्या एजच्या मुलींचा जसा असतो, पर्सनचा जसा असतो तसा आहे. तर स्लिप डिस्कचा प्रॉब्लेममुळे नाही, तर विटामिन डेफिशियन्सीमुळे माझे पाय दुखतात. तर डॉक्टरांनी मला अलाउड केलं योगा करायला. ते तर बोलले योगा करा, जिम जा, डान्स करा, do whatever you want to do असं ते बोलले मला. म्हणून मग मी योगाला आली होती. झालं माझं योगा करून.
भात लय चांगला झालाय हा.
आवडलं तुम्हाला हा? हा भात आहे ना, बासमती तांदूळ आहे ना ते, तर तो खूप मोकळा होत असतो, परंतु मग तुम्हाला मोकळा चालत नाही ना, म्हणून मी पाणी जास्त टाकते. अरे वा, तुम्हाला आवडला, छान छान.
तुला आवडत नाही, अजिबात नाही आवडत.
आई तू जर मी भेंडीची भाजी केली आणि कामवाल्या मुलीबरोबर बोलत बसले तर थोडीशी ती चटकली. आणि इंद्रायणी तांदूळ संपले तर बासमती तांदळामध्येच मी भरपूर पाणी टाकून चिकट करण्याचा प्रयत्न करते. आणि सेम कुकरमध्ये उडदाची डाळ शिजवली होती, त्याच्यामुळे त्याची अवस्था अशी आहे जरा. आ, चार वाजता आईदादांना चहा घ्यायची सवय आहे, तर त्यांच्याबरोबर मी देखील त्यांना कंपनी द्यायची म्हणून चहा घेते. आणि विजेतामधनं हे आणलेले पाव, ज्याच्यामध्ये की टुटी फ्रुटी आहे, हा पाव मी चहाबरोबर खाणार आहे. प्रशांतजी काल आई दादांसाठी हे बिस्किट घेऊन आले, D B H the Deccan bake house म्हणून. तर दादांना मी एक टेस्ट करवलं. आवडलं तुम्हाला बिस्किट? बिस्किट आवडलं का तुम्हाला?
लय मस्त आवडले का?
छान आहे ना? हम्म. दादांना पेरू खूप आवडता, पण ते लाल आहे मध्ये, तर त्यांना पांढरे पेरू आवडता, पण इथे मला काय पांढरे भेटले नाही. ऑरेंज घेऊन आले, पण दादांना सर्दी होती म्हणून ते काय खात नाही ऑरेंज आता. आणि इथे मी आता शेवयाची खीर बनवत आहे. तर माझे वडील खूप फूडी आहेत आणि आम्ही पण बहीण भावंड वडिलांवरच गेलो असं म्हणायला काय हरकत नाही. आई कारण एवढी फूडी नाही आहे. आणि माझा भाऊ मिलिंद, त्यालाही खाण्याचा खूप शौक होता. त्याचा डाएट खूप लिमिटेड होता, म्हणजे खाणं खूप कमी होतं, परंतु हो त्याला वेगवेगळे पदार्थ खावायला आवडायचे. आणि नित्यनेमाने तो रोज बाहेर पडताना दादा आज काय आणू तुम्हाला किंवा विचारलं जरी नाही तर तो कधीच रिकाम्या हाती घरी येत नव्हता. कायम त्याच्या हातामध्ये खाऊच्या पिशव्या भरलेल्या असायच्या. पण जसा माझा भाऊ गेला, तीन महिने होऊन गेले, ते महिन्याच्या दिवशी बनवली जाते खीर, अदरवाईज असं काही गोड चांगलं वगैरे नाही बनवलं जात. एवढं मोठं दुःख दुःख घटना घडली आहे, एवढं मोठं दुःख दुःख आलं आहे परिवारावर. तर मी विचार केला की आज आपण आईदादांसाठी खीर करू. जसं मी म्हटलं, त्यांना काही विचारलं तर काही सांगत तर नाहीच ते. पूर्वी सांगायचे, बाई आज आपल्याला हे बनव, वडील बाई आज ते बनव, पण आता नाही सांगत, काही कर म्हणता. पण मग मीच म्हटलं आज आपण आहे ना खीरपुरी करू, म्हणून मग मी इथे ही शेवयाची खीर केली. मागे एकदा तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केलेली आहे. तर त्या ना पहिलेच दूध टाकलं ना तर मग लवकर नाही शिजत, म्हणून मी आधी एक छोटा ग्लास पाणी टाकलं गरम करून आणि त्या छान शिजल्यानंतर मग दूध आणि बाकीचं ड्रायफ्रूट इलायची वगैरे टाकलं. आणि लाल बटाट्याची भाजी आईला पुऱ्यांबरोबर आवडते. आणि हे बघा गरम गरम मी इथे तळल्या पुऱ्या. आईने तर एक चमचाभर खीर खाल्ली फक्त, तिची पण इच्छा नाही होत खाण्याची आणि तिला शेवयाची खीर आवडत पण नाही. आईला तांदळाची आवडते. मला नव्हतं माहीत की आईला नाही आवडणार, पण माझ्या आग्रहास्तवर आईने दोन पुऱ्या कशा बशा आणि दोन चमचे खीर खाल्ली असेल फक्त. वडील जेवले, व्यवस्थित जेवले आणि म्हटले पण की त्यांना आवडली खीर, छान झाली असं. आईला लाल बटाट्याची भाजी पुऱ्यांबरोबर खायला आवडते. हॅलो एव्हरीवन, आणि आज आहे सॅटरडे आणि शनिवारी आम्हाला योगा क्लास नसतो, तरी पण मी सकाळी सकाळी खाली आली कारण की दूध आणायचं आहे. रात्री शेवयाची खीर बनवली होती मी, त्याच्यामुळे दूध संपलं. आणि माझा जो दूधवाला आहे भैया, तो बारा वाजता, तुम्हाला हे ऐकून विशेष वाटेल, अकराच्या पुढे अकरा साडे साडे अकरा वगैरे असं दूध आणतो. आणि असंही मी अकरा बारा वाजेपर्यंत काही घेत नाही, त्याच्यामुळे मला अडचण येत नाही. सोसायटी खूप मोठी, तो बिचारा दूध वाटत वाटत आमच्याकडे खूप लूट लेट होऊन जातं त्याला. तर मला काही प्रॉब्लेम येत नाही म्हणून मी ठीक आहे म्हटलं. आई दादांना चहा करायचा आहे दुधाचा, त्यांनी आधी कोरा चहा पिला गेला. दादांना रोजप्रमाणे दोन चमचे रवा घेऊन उपमा करून दिला, त्यांचा नाश्ता त्यांना दिला आणि खाली आले दूध घेण्यासाठी. आईला थोडाफार खोकला येतोय, तर मग तिला ड्राय कफसाठी मेडिसिन घेऊन येऊ, आईसाठी मेडिसिनही घेऊन येऊ आणि दूधही घेऊन येऊ आणि एक पंधरा वीस मिनिटाचा वॉकही करून येऊ. तर अशा प्रकारे झाली आहे माझ्या दिवसाची सुरुवात. आज आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. असं काही शुभ दिवस असला की मग घराची अजूनच डीप क्लिनिंग करते आणि घराचा जो मेन दरवाजा आहे त्याची आपण वारंवार सफाई केली पाहिजे. घराचा दरवाजा, घराच्या दाराची चौकट ही एकदम स्वच्छ असली पाहिजे, कारण की लक्ष्मी तिथून येते येते. तर दरवाजा स्वच्छ पुसल्यानंतर घरातही मी संपूर्ण घराची डस्टिंग केली. तुमच्याबरोबर फक्त हॉलच्याच काही क्लिप शूट केल्या, मी शेअर केल्या.
परंतु संपूर्ण घराची मी आज डस्टिंग केली. कसं सोमवार ते शुक्रवार योगा क्लास असतो साडेआठ ते साडेनऊ आणि मग आल्यानंतर आईन त्यांना अकरा साडे अकराला जेवायची सवय, म्हणून मग मी लगेच स्वयंपाक करून घेते. आणि नंतर मग माझी आंघोळ वगैरे पण म्हटलं नाही आज आपण आपल्याला योगाला जायचं नाही तर आपण घराची क्लिनिंग करू आणि मग आंघोळ वगैरे पूजा, आंघोळ करून पूजा वगैरे करू. तर सोफे वगैरे सगळं टोटल ऑल घरातलं सगळं फर्निचर अशा पद्धतीने मी पुसून घेतलं. इवन बेडरूममध्ये ज्या विंडो आहे, ड्रेसिंग टेबल आहेत, जे वुडवर्क केलेलं आहे, कबर्ड वगैरे सगळं सगळं पुसलं आणि हॉलमधलंही टेबल वगैरे शोकेश ते सर्वच पुसलं. तर आई वडील दोघंही मला म्हणत होते की बापरे किती स्वच्छता करते, किती स्वच्छता करते तू. आणि त्यांना असंच वाटतं की मी बिलकुल बसत नाही आणि म्हणजे मला दिवसा लोळायची सवय नाही आहे, कधीतरी फार क्वचितच मी लोळते, पण असं आता तर बिलकुलच नाही. मग त्यांना असं वाटतं की सारखी उभी राहते. मग ते मला म्हणतात तू अशी सारखी उभी राहते त्याच्यामुळे तुझे पाय दुखता. माझं एकीकडे काम चालू होतं आणि एकीकडे ते मला तारीफही करत होते नाही का की एवढं स्वच्छ ठेवते. माझ्या आईवडिलांना नेहमीच ह्या गोष्टीचं हे वाटतं की मी घर खूप स्वच्छ ठेवते, आनंद वाटतो असं. तर मग सगळी डस्टिंग वगैरे केल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी आलेली आहे किचनमध्ये. आई गॅसवरती टाकत आहे वालाच्या शेंगा शिजायला. आई बोलली की मी आमच्या पद्धतीच्या करते, कारण आई बोलली पातळ वालाच्या शेंगा म्हणजे सरभरीत. तर मी आईला बोलली की मी कोरड्या करत असते पण रस्स्यावाल्या नाही करत. तर मग आईला म्हटले तू तुमच्या पद्धतीच्या कर. आणि मॅ मिक्सरचं पॉटही चालत नव्हतं, तर मी अनियन चॉपरमध्येच मिरची आणि हिरव हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि आलं लसूण ते सगळं आईला असं थोडंसं ग्राइंड करून दिलं. आणि मग आई इथे वालाच्या शेंगांची भाजी टाकते. आणि बाकी मग अजून काय स्वयंपाक केला आहे आत्ता जेव्हा व्हिडिओ एडिट करते मला आठवण देखील नाही की काल सकाळी आम्ही वालाच्या शेंगांबरोबर अजून काय स्वयंपाक केला होता. आई मला बोलते की आम्ही दोघंच आहोत बुवा, हे तर काय डाएट करतात जावाई बापू, आणि मग तू दोन दोन भाज्या नको करू. पण मला नाही ते योग्य वाटत. मी म्हटलं ना माझ्या माहेरी भले साधे लोक, साधे नाही शेतकरी कुटुंब आहे, परंतु तीन तीन चार चार भाज्या बनतात. कारण छोट्या मुलांना स्कूलला जायला वेगळी भाजी, दादांना पातळ भाजी, आईच्या आवडीची वेगळी, अशा तीन चार भाज्या त्यांच्या घरात बनतात. आणि मग आपण एक भाजी बनवायची ते बरं नाही दिसत ना, म्हणून मी नाहीच बनवत. आईने मला किती सांगितलं तरी मी दोन भाज्या बनवतेच, एक पातळ एक कोरडी अशी. तर इथे आम्ही मायलेकी मिळून करत आहोत स्वयंपाक. कसं आई बसली का मग बसल्या बसल्या खूप विचार करत बसती, म्हणून मग थोडंसं तिला मी हालचाल करायला लावते, जेणेकरून ती खूप विचार नाही करत बसणार. मेरे हस्बैंड ने ऑर्डर की थी चेयर, ये कहाँ से किया है ये आपका मतलब?
जी जी जी. ये हम लोग का मेडिकल का कंपनी है मैडम.
अच्छा, कहाँ पर?
हम्म, ये माधापुर में जी बी एस इंटरप्राइज.
अच्छा, इनको गूगल पे मिले क्या आप?
जी जी, गूगल पे सर ने.
हाँ,
फिफ्टीन डेज के लिए.
हाँ, और कितने फिफ्टीन डेज कितने चार्जेस?
फिफ्टीन डेज ट्वेल्व हंड्रेड है मैम.
पेड कर दिए उन्होंने. आज सकाळी प्रशांतजींनी गुगलवर बघून ही चेअर मागवली दादांसाठी, व्हीलचेअर, जेणेकरून त्यांना खाली नेता येईल. तर हे या लोकांचं ते तेच बोलले की आमच्याकडे या सगळ्या गोष्टी आहेत बुवा. अजून बरंच काही काही त्यांनी मला सांगितलं. तर ही चेअर दादांसाठी माग मागवली आहे आणि तो जो मुलगा आहे तो मला सांगतोय की ती कशी ऑपरेट करायची, म्हणजे कसं दादांना खाली नेता येईल ग्राउंड फ्लोर ग्राउंड फ्लोअरला थोडंसं फिरवण्यासाठी, म्हणून ही चेअर मागवली. ये हेल्थ के लिए बहुत अच्छा रहता है, आपकी स्किन अच्छी हो जाएगी, बाल अच्छे हो जाएंगे. Thank you.
Ji ji, thank you.
शेंगांची भाजी चांगली नाही झाली का?
चांगली आहे.
आईने केली, आईने. आई म्हणे
अगं बाई, शेंगदाणे चांगले वाटायचे.
मिक्सर खराब झाला. आता उद्या आम्ही दोघं जाऊ रिपेअर करायला. ते मिक्सर आहे ना, त्याचं ब्लेड तुटलं खालचं.
हम्म, हम्म. त्यामुळे शेंगदाणे बारीक नाही झाले.
हा, पण मग आई बोलली आम्ही आमच्या पद्धतीची भाजी करते.
काय ती आमच्या पद्धतीची नाही.
मधुर सुना. याआधीही मी ही गोष्ट शेअर केली आहे आणि तुम्हालाही सगळ्यांना कल्पना आहेच की आई वडील हेच आपले खरे देव असतात. आणि जसं मी म्हटलं त्यांना लवकर जेवायची सवय, तर त्यांचे जेवणं वगैरे झाल्यानंतर मग मी शांततेत आरामशीर पूजा करते. तर आज दत्त जयंती आहे म्हणून मी संपूर्ण देव्हाऱ्याची क्लिनिंग केली, देवांना आंघोळ वगैरे घालून छान अशी देवपूजा देखील करून घेतली मी. आता ही सिंपल गोष्ट, कपडे वाळत टाकण्यासाठी रॉडची जी इथे ॲडजस्टमेंट केलेली आहे की ती दोरीवर कपडे टाकल्यानंतर ती ओढून घ्यायची आणि रॉडवरती चाललं जातं. तर माझे वडील सारखे म्हणत राहतात, बाई किती सोय केलेली आहे, किती सोय केलेली आहे. आणि त्यांना खूप छान वाटतं बुवा की आपल्या मुलीचं जीवन खूप आरामशीर आहे. प्रत्येक आईवडिलांना आपली मुलीला सुखी भावून सुखी बघून आनंद होतो. तसे माझ्या आईवडिलांना प्रत्येक गोष्टीचं खूप छान कौतुक वाटतं आणि ते खूप खुश होतात हे सगळं बघून. तर म्हणत होते मला, बाई काय व्यवस्था केली आहे, काय व्यवस्था केली आहे, मला हसायला येतं. साधे सरळ असतात बिचारे गावाकडचे लोक, तसेच माझे आई वडील साधे सरळ सिंपल आहेत. आणि आता दादांना खाली घेऊन जातोय. आता येऊन आम्हाला पुष्कळ आठ दहा दिवस झाले, परंतु दादा खाली गेलेले नाही आहे ग्राउंड फ्लोअरला. छान ग्रीनरी वगैरे आहे. तर त्यांना आता प्रशांतजींनी ही चेअर मागवली आणि चालले मस्तपैकी सासऱ्यांना घेऊन पूर्ण सोसायटीमध्ये. बरं का हो, आपण काय करू, पूर्ण एकदा फिरू, मला दाखवायचं आहे दादांना सगळे.
ठीक आहे.
चालते.
तुम्ही कसं?
नाही, खाली काढू ना मस्त झाडांच्या तिथं.
आणि ते लोक काय म्हणतील, किती पोर आहे बापाची सेवा करते.
नाही नाही, पोर नाही काय आहे ना.
हा.
अजून कल्याण त्यांना.
आता इकडे ना हो, पायांकडे धरावं लागेल, मी धरते.
हा, मी करेल ते, तू काय करतो?
नाही नाही, मी एअरपोर्टला पाहिलं ना किंवा
उलट करायचं असतं.
दोघुणीकडून धरायचे, राईटने जायचे, राईटने. हळूहळू. हा,
लईच लांब यावं लागलं.
पूर्ण बघाल ना तुम्ही म्हणाल.
नाही, आता एवढं हळूहळू चालू.
अरे हळू हळू, काय नाही काय नाही, खुर्ची पॅक धरा.
तुम्ही काही काळजी करू नका.
नाही,
हा, लईच भारी पद्धत.
आई पण आली. प्रशांतजी चालले घेऊन दादांना.
नहीं करना, कुछ नहीं करना, नहीं मतलब लंच वगैरह नहीं करना।
प्रशांतजी फिरवताय मस्त दादांना. दादांनाही छान वाटतंय. कसं वाटतंय दादा?
एकदम व्यवस्थित वाटतं बाई.
झाड वगैरे किती छान आहे ना?
हो, झाडं, इमारती किती मोठ्या आहे.
हा ना, उंच उंच इमारत, उंच उंच इमारती आणि ज्या पद्धतीने ही सोसायटी मेंटेन करण्यात आली आहे, इतके सगळे ट्रीज आहे, फ्लावर्स, ग्रीनरी, ते बघून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं कुणालाही.
या इमारतीचे फोटो.
तसंच आई दादांनाही छान वाटले बघून झाडी वगैरे. आणि आता दादांना मध्ये घेऊन जातोय क्लब हाऊसच्या. प्रशांतजी म्हणतात त्यांना जिम वगैरे दाखवू, छान वाटेल. हे बघा, इथे हे विजेता आहे आणि इथे रॅम्प आहे केलेला चेअर नेण्यासाठी. माझ्या लक्षातच नाही हो, रॅम्प आहे, भारी. अरे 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 अरे, सिटिंग अरेंजमेंट म्हणजे आपण आलो, कोणाला बसायचं असलं तर बसायचं बॉ इथे. हां बघा, इथे पण बसन बसण्यास कोणी पण, म्हणजे आपल्याला बसायचं असलं आपण बसून घ्यायचं. बघा, हे जे जिम आहे. आ प्रशांतजींना सांगते मी, द्यावं, मी फिरवते मी फिरवते दादांना, पण प्रशांतजी काय सासऱ्यांना सोडायला तयार नाही. माहिती देत देत चालले ते दोघं.
गाडी फिरली पाहिजे.
हा, मग ते नियमानुसार तेवढं अंतर सोडावं लागतं.
या सोसायटीचं अट्रॅक्शन म्हणजे ग्रीनरी, जी की खूप अट्रॅक्ट करते. खूप सगळी ग्रीनरी आहे, खूप छान. ट्रेन देखील जातात इथून. आणि दत्त जयंती आहे आणि रोजप्रमाणे सहा ते सात कीर्तन सुरू झालेलं आहे. आई आणि दादा कीर्तन बघताय रोज मन लावून बिचारे, सकाळ संध्याकाळ देवाचं बघत असता.
त्या पासष्टच्या लढाईमध्ये ना बाई,
हा, पासष्टच्या लढाईत काय?
हा जर हेलिकॉप्टर टाइम आलं तर जेवण मिळायचं.
अच्छा.
नाही तर ते पहिलं चार दोन दिवसाचं अन्न शिळं पाकर राहत ना, काय सांगायचे, त्या टांग्याला असं तार ठेवायचं तारा.
आंबेल वगैरे खायच.
पण ते आमचे ऑफिसर लोक सुद्धा खातात, विलाज नाही काही.
हां.
कारण का हेलिकॉप्टर आलंच तर जेवण मिळेल.
अरे बापरे.
मोसम खराब झाला नाही तर हेलिकॉप्टर दुसरीकडेच ते जेवण टाकून जात.
हो का?
खाली नंबर काढलेला राहतो.
हां.
दगडायचा चुना, दगडायचं चुना टाकायचा, त्या दगडावर नंबर टाकायचा.
हां.
मग त्या पायलटला दिसला नंबर व्यवस्थित तर टाकील जेवण, नाही तर गेलं नाही.
हां. हां.
लई अवघड गणित होतं बाई.
हा ना. पासष्टच्या लढाईमध्ये दादांना जेवण वेळेवर मिळत नव्हते.
म्हणून म्हणतो बाबा, आपण कधी काय हमेशा मागं पाहू.
हा ना.
म्हणून शेंगा पातळ झाले.
मागे एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं तेव्हा एक दोन ताईंनी चांगल्या भावनेनेच कमेंट केले असतील की ताई असं रडताना शूट नका करू. आता हे बघा, आम्ही नॉर्मल बसलेलो होतो, चहा वगैरे घेतोय, मी जस्ट कॅमेरा लावला आहे आणि मी दादांनाही चहा दिला, मलाही घेतला, आईलाही दिला. आणि त्यांना प्रत्येक वेळेस खायला आग्रहच करावा लागतो की जबरदस्ती खायला द्यावं लागतं, नाही नाही खा, एक दोन तरी खा. तर मी आधी दादांना थोडंसं फरसाण दिलं आणि नंतर मग टोस्ट दिले चहाबरोबर. आईने तर काही घेतलं नाही. आणि बघा एकदम नॉर्मल वातावरण आहे ना, पण जरा वेळात लगेच वडिलांना भावाची आठवण आली आणि ते रडायला लागले. म्हणजे असं दिवसातून आठ ते दहा वेळेस घडतं आणि त्यांना येऊन बारा तेरा दिवस झाले. किती वेळेस या बारा तेरा दिवसामध्ये ते रडले असेल, मी फक्त एकदा तुमच्याशी शेअर केलं. आणि मला कल्पना देखील नसते ना की ते रडणार आहे. आता आम्ही बघा नॉर्मली मी त्यांना टोस्ट देते, मलाही चहा ठेवला आहे, आम्ही चहा बिस्किट खाणार आहोत, शूट चालू आहे. परंतु जसंच मी त्यांना सांगितलं की मी जे आम्ही खाली गेलो होतो ना, या व्हिडिओत तुम्ही जे बघितलं की त्यांना आम्ही सायकलवर खाली घेऊन गेलो होतो, तर मी काही त्यांचे फोटो काढले, तर ते मी माझ्या बहिणीला पाठवले. तर मी त्यांना सांगत होते की ती म्हणत होती की दादा चांगले वाटता बुवा, सिन्नरला खूप तब्येत खराब झाली होती, असं मी त्यांना मी ते फोटो पाठवले तुमचे की म्हणे दादा सिन्नरला असे एकदम सुकल्यासारखे होऊन गेले होते एकदम.
सांगताच मला कल्पना पण नव्हती, ते रडायला लागले.
आई काय
हा, आता बरे दिसताय बुवा म्हणे, आई लई जाम दिसतेय. हा ना.
आता तुझं नाव काढलं परत माझ्या डोक्यात तेच येतं.
नाही, मी भाऊचं कुठे नाव काढलं, तुम्हीच रडायला लागता, मी कुठे नाव काढलं नका. हे बघा दादा, आपल्याला सगळ्यांना दुःख आहे, आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आपण मारावं, पण येणार आहे का मरण? आईला वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल, मला वाटतं मरण आलेलं बरं, पण येणार आहे का? नाही. जीवन हे जगावंच लागेल.
सव्वा सात झाले, आता नका रडू.
नका रडू.
बाई, दादा जरी त्याचा विषय काढला ना,
हा ना.
नॉर्मल जरी विषय काढला माझ्या डोक्यात ते
हा ना, रडू येत.
दुःख आहे ते दुःख भोगल्याशिवाय तू नेणार नाही. आपले भोग आहे ना कर्माचे, त्या भोग भोगल्याशिवाय तू नेणार नाही.
हा.
माझे का ना.
रात्रीचं सुद्धा झोप जाग झालं का, जाग आली का मला त्याचीच आठवण येते.
नका रडू. तुम्हाला काय सांगितलं? तुम्हाला रडताना बघून त्या आत्म्याला त्रासच होणार आहे. रडू नये.